सागराच्या रूपाने मी आज जबाबदारी घेतो. फक्त जाता जाता मला सगळ्या ठाकूर कुटुंबियांचं मनापासून कौतुक करायचं आहे की ठाकूर कुटुंबीय, तुम्ही खूप पुण्यवान आहात, भाग्यवान आहात. प्रत्येकाला वाटतो की माझ्या शेजारी शिवाजी महाराज जन्मावा, पण तुमच्या घरामध्ये महाराणा प्रताप जन्मालाय, तुमच्या घरात शिवाजी महाराज जन्मालाय, तुमच्या घराचं घराण्याचं भाग्य या माणसानं उजळवलंय. अशा प्रकारच्या राज्यसभा खासदारक्या खूप लोकांना मिळतात, मला ती मिळाली, पण माझ्या राज्यसभेच्या खासदारकीपेक्षाही मोठा बहुमान या समाजानं दिलीपभाऊ ठाकूरला आज जो दिलेला आहे, त्या सन्मानाचा मी अतिशय आदर करतो, मनापासून भावना व्यक्त करतो. तुमच्या सुखदुःखात राहील, तुमच्या संकटात राहील, तुमच्या सगळ्या उपक्रमामध्ये सावलीसारखा भाऊ म्हणून तुमच्या पाठीशी उभा राहील. तुम्ही करत असलेल्या या कार्याला कोटी कोटी सलाम. हे ईश्वरी कार्य आहे, हे परमेश्वराचा उदंड आयुष्य देवो आणि तुमच्या सर्व कुटुंबाला शक्ती प्रदान करो, एवढीच इच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत, जय श्रीराम.
बसलेले आमचे नेते डॉक्टर अजितजी गोपछडे साहेब, बाळासाहेब पांडे साहेब, डॉक्टर संतुकरावजी, प्रवीणजी, अरविंद भाटियाजी, अशोक मामा, दिलीप मोदीजी, मुन्ना सिंग तेहराजी, विपुलजी, राऊत महाराज, सुरेश लोट, महेश वडदकर साहेब, उपस्थित सर्व बंधूंनो आणि माझी पत्नी जयश्री ठाकूर, सर्व आलेले जे माझ्यावर नितांत प्रेम करतात असे सर्व परिवारातील, मित्रपरिवारातील व परिचित सर्वांना मी मनापासून आज धन्यवाद व्यक्त करतो की आपण इतक्या मोठ्या संख्येने जमलात, त्याबद्दल मी मनापासून तुमचा धन्यवाद व्यक्त करतो. या ठिकाणी प्रवीणजींनी टेस्ट मॅच खेळली, आमच्या डॉक्टर संतुकरावांनी 20-20 आणि त्याच्यावर आमचे गोपछडे साहेबांनी अगदी शॉर्टमध्ये सगळ्या लोकांच्या मनातले भाव ओळखून, कारण जेवणाची वेळ झालेली असल्यामुळं सगळेजण तुम्हाला 6:30ला निमंत्रण पत्रिकेत जेवण दिलं होतं, पण आता 8 वाजले, त्याच्यामुळं मीही जास्त वेळ घेणार नाही. फक्त आपल्या सर्वांचं मी मनापासून धन्यवाद एवढ्यासाठी व्यक्त करतो की आपण या ठिकाणी पाहिले अनेक कार्यक्रम, 90 कार्यक्रम, त्यातले 365 दिवस चालणारे 3 कार्यक्रम व इतर कार्यक्रम हे कोण्या एकट्यानं करणं शक्य नाही. त्यामागं असंख्य लोकांचे धन, त्यांची श्रम हे माझ्या पाठीशी असल्यामुळंच हे करू शकलो. आणि मला जे 92 आतापर्यंत पुरस्कार मिळालेले आहेत. जसं एखादा क्रिकेटची मॅच जिंकल्यानंतर सर्वांनी त्यात योगदान दिलेलं असतं, पण सन्मान होतो तो फक्त कॅप्टनचा. मग कॅप्टन शून्यावर आउट झालेला असला तरी त्याचा सन्मान होतो. तर मला हे जे 92 पुरस्कार मिळालेले आहेत त्याचे खरे हकदार तुम्ही सर्वजण आहात. त्यामुळं तुमच्या सर्वांचं मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. मला अनेक जण म्हणतात की तुम्ही पुरस्कारासाठी काम करता की काय? मी पुरस्कारासाठी कोणतंही काम करत नाही. कोणी एखादा पुरस्कार देत असेल आणि तो जर आपण स्वीकारला नाही तर त्या पुरस्काराचा अपमान होतो. आणि पुरस्कार घेतल्यामुळं आपण योग्य दिशेने जातो आहे की नाही त्याची प्रचिती येते. त्यामुळं ज्या ज्या वेळेस मला एखादा पुरस्कार मिळत गेला त्या त्या वेळेस एखादा उपक्रम वाढवून तो काय झालं पाटील साहेब, एकदम एखादा उपक्रम वाढवून त्या पुरस्काराचं उत्तरदायित्व मी करत असतो. त्यामुळं मित्रांनो, मला जे सहकार्य मिळतं, प्रवीणजींनी सांगितलं, स्पेनची कथा सांगितली, पण या याच्यात अनेक जण असे आहेत की त्यांनी मला भरपूर योगदान दिलेलं आहे. आमचे अनेक मित्र आहेत की ते गुप्तदान देतात आणि सांगतात की आमचं नाव घेऊ नका. माझे एक वैशिष्ट्य आहे, मला कोणी 5 पैसे जरी दिले तर मी त्याचं नाव सोशल मीडिया ते त्या कार्यक्रमात हे करतो. याचा मागचा उद्देश हा आहे की त्यांचं पाहून दुसरे तयार होतात. समजा गुपचूप जर केलं, याची जर बातमी दिली नाही, याचं सोशल मीडियात दिलं नाही तर लोकांना कळणार नाही आणि नवीन लोक दाते तयार होणार नाही. आपल्या याच्यातून प्रत्येकाचं बरेच जण मला म्हणतात की आम्हाला द्यायची खूप इच्छा असते पण योग्य जागा मिळत नाही, सत्पात्री दान होत नाही, त्याच्यामुळं आम्ही देत नाही. पण तुम्ही जे पारदर्शकता ठेवता त्याच्यामुळं आम्ही तुम्हाला मदत करत असतो. मित्रांनो, कोणताही उपक्रम चालू करायचा म्हटल्यावर मी पहिले त्याचं बजेट हे करतो आणि समजा लोकांनी नाही दिलं तर आपली द्यायची त्या ताकद पाहिजे तो विचार करून. जसं आता ब्लँकेट 2025 वर्ष आहे आता आगामी, तर 2025 ब्लँकेटची तयारी मी ॲडव्हान्समध्ये बुकिंग करून टाकतो. मग ते लोक देवो अथवा न देवो. एखाद्या दिवशी डब्बा, आता 365 दिवस आमचा डब्बा रयत रुग्णालयात असतो. आपल्या भाऊच्या फ्रीजमध्ये 40 ते 120 डब्बे रोज बसतात. मग एखाद दिवशी कोणी आलं नाही किंवा एखाद दिवशी गॅप पडला तर त्या दिवशी आमच्या डब्यावाल्याला सांगितलं असतं की बा एकही दिवस गॅप करू नको, त्या दिवशी माझ्याकडून डब्बे. म्हणजे आता एक तुम्ही याच्यात पाहिलं आहे की प्रदीप मिश्राजी यांना मी बोलवलंय.
2026ला नोव्हेंबर महिन्यात ते येणार आहेत. त्यांचा खर्च जवळजवळ 2.75 ते 4 कोटी आहे. मग मला अनेक जण म्हटले की जेव्हा माझी बातमी लागली की तुम्ही इतका खर्च कसा करणार, मी म्हणलो मला खात्री आहे, मी कोणताही कार्यक्रम घेतला, कोणताही उपक्रम घेतला तर मला मदत मिळते. आणि ह्या विश्वासावर मी 25,000 रुपये, 25 लाख रुपये तिथं देऊन त्याची तारीख बुक केली. मला खात्री आहे की हे सगळेजण जे आहेत ते निश्चितच मला मदत करणार आहेत आणि ही खात्री असल्यामुळं कोणतंही पाऊल उचलायला मी मागं पुढं पाहत नाही. मित्रांनो, तुम्ही जे भरभरून प्रेम दिलेलं आहे, अनेक वेळेस तुम्हाला.